रावेर तालुक्यातील तापी नदी किनाऱ्यावरील पूर्व भागाला शनिवारी सायंकाळी वादळी पावसाने झोडपले. अटवाडा, खानापूर, दोधा, नेहता या गावात केळीचे मोठे नुकसान यामुळे झाले आहे. ऐन कापणीला आलेली केळी वादळी वाऱ्यामुळे आडवी झाली आहे. यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. ही आडवी पडलेली केळी घेण्यास आता व्यापारी नकार देत असल्याने शेतकरी पाचशे सहाशे रुपये क्विंटलने का असेना पण ही केळी घेण्यासाठी व्यापाऱ्यांकडे गयावया करत आहेत. या अस्मानी संकटाने शेतकरी पुरा हवालदिल झाला आहे.
तीन शेतकरी, माझे क्षेत्र सहा एकर बागायत क्षेत्र जूनमध्ये लागवड केलेली आहे आणि हे जे क्षेत्र आहे त्यापैकी शंभर टक्के केळी हे उद्ध्वस्त झालेली आहे काय. आणि आजची बाजारपेठ जे भाव आहे जवळपास अकराशे बाराशे भाव असताना आता ही कंडिशन अशी झालेली आहे की या मालाला कोणी पाचशे रुपयालासुद्धा विचारत नाही आहे. आता हे परिपक्व झालेली केळी जवळपास आज चार ते पाच गाड्या माल तयार झालेला आहे, पण ती सर्व हवेमुळे वादळामुळे उद्ध्वस्त झालेली असल्यामुळे कोणताही व्यापारी वर्ग त्याच्यामध्ये घुसू शकत नाही.
योग्य त्या भावातच केळी खरेदी करावी असे आवाहन बाजार समितीकडून करण्यात आले आहे. मात्र शेतकऱ्यांची केळी ही कमी दराने खरेदी केल्याचे आढळून आल्यास कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा सभापती सचिन पाटील यांनी दिला आहे.
गेल्या पंचवीस तारखेला जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्यासाठी सभापती या नात्याने आम्ही अजनाड, अटवाडा, दोधा या ठिकाणी पाहणी केली असता या ठिकाणी व्यापारी बांधव जे आहे ते चारशे आणि पाचशे रुपयात ही केळी कापताय. त्या व्यापाऱ्यांना आज या मार्केट कमिटीच्या माध्यमातून विनंती राहणार आहे की आज शेतकरी जो अडचणीत सापडला आहे त्याला आज आपण आधार देण्याची या ठिकाणी वेळ आहे. बाराही महिने तो शेतकरी आपल्याला माल देतो, आपला आपला गाडा आहे जो शेतकऱ्यावर चालतो, आज तो या संकटाच्या काळात सापडलेला आहे. तर या आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो आहे की त्यांना तुम्ही वेठीस धरू नका. जो चांगला भाव आहे, माल आहे, त्याला आपण चांगल्या भावातच कापला गेला पाहिजे. चार पाचशे रुपयात तितक्या कमी भावात आपण कापू नये. या ठिकाणी या निमित्तानं मी आपला विनंती करतो आहे. परंतु जर जास्तच आपण शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपल्यावर कायदेशीर आम्ही योग्य ते कारवाई करण्यासुद्धा करण्यासाठी सुद्धा मागेपुढे पाहणार नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण ह्या शेतकऱ्यांना वेठीस धरू नये. सकाळीच मी मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिल भाईदास पाटील यांच्याशी माझं भ्रमणध्वनीवरून बोलणं झालेलं आहे. ते मुंबईत आहे, उद्या किंवा परवा दिवशी ते येणार आहे आणि ठोस काहीतरी निर्णय या ठिकाणी झाला पाहिजे अशी मी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आपल्याला माहिती असेल याच केळी पीक विम्यासाठी मी व उपसभापती आम्ही चार दिवस या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. त्या टायमाचे सुद्धा केळीचे पैसे आजपर्यंत लोकांना भेटलेले नाही आहे. मला असं वाटते या उपोषणाने या गेंड्याच्या कातडीच्या विमा कंपनीला काही फरक पडलेला नाही. जर यांनी ते पैसे येत्या पाच सात दिवसात लोकांच्या खात्यावर नाही टाकले तर आम्ही वेगळ्या पद्धतीनं ज्या भाषेत त्यांना समजेल त्या भाषेत या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात एक आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहे. आणि माझी सर्व पक्षीय नेत्यांना या ठिकाणी विनंती राहणार आहे की या संकटाच्या काळात त्यांना आधार देण्यासाठी आपण एक सर्व एकजुटीनं या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि या विमा कंपनींना वेठीस धरून या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे.